हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज पावसाच्या वातावरणामध्ये आपण चाललो आहे चहा आणि गरम गरम वडापाव खाण्यासाठी. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फायनली आम्ही पोहोचलो मित्रांनो एका चहाच्या छोट्याशा हॉटेलवरती. तुम्हाला हे हॉटेल चहाचं छोटं दिसत असेल मित्रांनो, परंतु हे हॉटेल म्हणजे छोटा पॅक बडा धमाका आहे. खूप यांचा मस्त आणि फेमस चहा आहे मित्रांनो. तर ह्यांचाच हा चहा पिण्यासाठी आम्ही हॉटेलवरती पोहोचलो आहे मित्रांनो.
ते रील्स बघत ते मी बी बघतोय, हसत मोठ्या मोठ्याने हसत सुद्धा नाही काय.
दिलीप दिलीप लांबून आवाज देतोय.
तुम्हाला घेतला का चहा?
घेतला घेतला.
तुम्ही असं करून माझं सगळं पसंती करायला लागला. तुम्हाला बुस्ट प्यायची इच्छा होती नाही पण तुम्ही का?
चहा पिऊन झाला मित्रांनो, चहा खूप मस्त होता. आता आम्ही चाललोय वडापावच्या हॉटेलच्या शोधामध्ये. तर गाडीवरती आम्ही चाललोय मित्रांनो आणि वडापावचा असं एक झणझणाटी आणि फेमस आणि गरम गरम वडापाव भेटणार हॉटेल आपण शोधणार आहोत. आमचे फ्रेंड पण चालले पुढं.
जुन्या गोडाऊन त्यामुळे तुला विचारित होतो, मलाच माहित नाही. मला त्याचा फोन आला, दुकान टाकलंय कॅमेऱ्याचं गाडी दिली ॲक्सिडेंट गाडी घेऊन.
फायनली मित्रांनो आपण वडापाव खाण्यासाठी हॉटेल जय तुळजाभवानी वडापाव आणि भेळ सेंटर या गाड्यावरती पोहोचलो आहे मित्रांनो. हा गाडा बघू शकता मित्रांनो, किती सुंदर बनवला आहे त्यांनी. आणि वडापाव पण ह्यांचे गरम गरम व प्राईस पण कमी आहे मित्रांनो वडापावची खूप. आणि बघू शकता मित्रांनो किती सुंदर गाडा त्यांनी बनवला आहे. आणि बघू शकता मित्रांनो आतमध्ये गरम गरम वडे काढायला चालू आहेत. वडे आपले मित्रांनो तेलामध्ये पोहत आहेत मित्रांनो. बघू शकता मित्रांनो किती मस्त तेलामध्ये एकदम लालसर असे भाजून काढत आहेत मित्रांनो वडे ते. बघू शकता मित्रांनो वडे कसे मस्त आहे बरं का क्वालिटी तुमची, एक नंबर क्वालिटी.
हम्म? मस्त आहे ना? काय बाई, आपल्याकडे रोज आहे की. मला तर वाटत नाही त्याने आपण चालू केल्यापासून कुठं वडापाव खाल्ला असेल म्हणून.
तेव्हाच मला म्हणा आम्ही पहिल्यांदाच ते म्हणला इथं चांगली भेटते, आता आम्ही नवीन आहे तिथं बीडून आलो त्यामुळं.
बरोबर आहे. चालू केल्यापासून आपल्यापाशी.
हा का, एक नंबर क्वालिटी.
हा, शेवपुरी नाही आहे.
फक्त वडापाव आहे.
लवकर या बाप्पा, लवकर.
बघू शकता मित्रांनो त्यांनी किती वेळ झाला आपले वडे तेलामध्येच ते तळत आहेत चांगल्या पद्धतीमध्ये. आणि इकडं आमचे फ्रेंड वाट बघत आहेत मित्रांनो वडे तयार होण्यासाठी. बघू शकता तुम्ही. नमस्कार, हाय. <laughs> आणि आपले वडे तयार होऊन मित्रांनो एका टोकरीमध्ये त्यांनी काढलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि बाहेरचं पार्सलचं पण खूप मोठं गिरायक आहे मित्रांनो त्यांना. आणि इथं स्वतः टेबलवरती येऊन खाणार पण गिरायक खूप जास्त आहे मित्रांनो त्यांच्याकडं, कारण वड्याची क्वालिटी म्हणजे एक नंबर आहे मित्रांनो. इथं वडापाव म्हणजे विषयच नाही, खूप छान वडापाव ह्यांचा आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो लगेच दुसरा लॉट पण त्यांनी कढईमध्ये सोडलेला आहे वड्याचा. आणि आपल्याला त्यांनी एका प्लेटमध्ये दिलेला आहे मित्रांनो. ह्याची प्राईस मित्रांनो सिंगल वडापावची दहा रुपये आहे. आणि ह्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला मिरची अनलिमिटेड आहे, टोमॅटो सॉस अनलिमिटेड आहे. आणि एका प्लेटची म्हणजेच दोन वडे व दोन पावाची किंमत मित्रांनो वीस रुपये आहे. आणि एका सिंगल वडा व पावाची किंमत मित्रांनो दहा रुपये आहे.
बघू शकता मित्रांनो, आपला फ्रेंड लगेच लागलेला आहे मित्रांनो खाण्यासाठी, कारण बाहेर थंडगार वातावरण आहे आणि त्यामध्ये गरम गरम वडापाव खाण्याची एक वेगळीच मजा आहे मित्रांनो. आम्ही ठरवलंच आहे मित्रांनो, कमीत कमी पाच पाच सहा सहा वडापाव आम्ही इथून खाऊन जाणार आहोत मित्रांनो. आत्ता बघू शकता मित्रांनो, खूप छान वडापाव आहे आणि ह्याची प्राईस पण खूप जास्त नाही आहे मित्रांनो. दहा रुपयाला वडापाव म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कुठेही भेटत नाही मित्रांनो, पण इथं आपल्याला ह्यांनी दहा रुपयामध्ये ठेवलेला आहे मित्रांनो आणि चव पण एक नंबर आहे मित्रांनो. बघू शकता आपले फ्रेंड कसे लागले आहेत वडापाव खाण्यासाठी आणि बाहेर थंड वातावरण आहे आणि गरम गरम वडापाव खाण्याची मित्रांनो एक वेगळीच मजा असते, तुम्हाला तर माहीतच. सॉस पण ह्यांचा एक नंबर मस्त सॉस आहे मित्रांनो ह्यांचा, जास्त गोड नाही, जास्त आंबट नाही, एक मीडियम मस्त सॉस आहे ह्यांचा. आणि स्वतः टोमॅटोचा सॉस ते घरी बनवत आहेत, बघू शकता मित्रांनो. वाह, काय कसं आहे मित्रांनो वडापाव.
कांदा दिला नाही रे.
घ्या एक घास तुम्ही पण मित्रांनो, तुमच्यासाठीच हा या मस्त वडापाव खाण्याची एक वेगळी मजा आहे मित्रांनो. पाच वडापाव संपले आहेत मित्रांनो, अजून एक एक खायची इच्छा आहे आमची, बघू आता किती खाऊ शकतो ते. ठरवलंच आहे मित्रांनो, पोट भरून वडापाव खायचे आहेत, कारण गरम गरम आहेत आणि चव एक नंबर आहे मित्रांनो.
खातो होती पोटात जात नाही.
पाहुणा पाहुणा फेमस करायचा.
नाद करायचा नाही पाहुण्याचा पण हा कोणीच, विषय हरड आहे पाहुण्याचा.
मी युट्यूब चॅनल खोलतो का?
पाहुणं वडापाव कसा आहे पण पाहुणा?
एक नंबर यायला लागतंय.
चला तर मित्रांनो, मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हेच ते हॉटेल होतं मित्रांनो जिथं आपण आत्ता एका जणांनी सहा सहा वडापाव खाल्ले, कारण वडापावची चवच मित्रांनो तशी होती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मित्रांनो धन्यवाद.
हसवायच लागलं.